दोन्हीकडनं हे हलवलं.
हात लावायला लागत नाही.
हो, हात लावायला लागत नाही.
आणि आत हे हे लावायचं.
हो. हँड ग्लोव्ह कंपल्सरी वापरायचं रासायनिकचं हे करतात. होय, आणि नंतर हे हळूवार हे ठेवायचं आणि अर्ध्या तासानंतर आपलाच जैविकची करायची आहे.
हात वर करून दाखवा. हँडग्लोव्ह दाखवा.
तुम्ही जर उद्या पेरणार असला, अचानक शेतकरी कोण शेतात पेरायला जात नाही, पाऊस पडलेला असतोय, सकाळी उठून पेरणीचं नियोजन करतात. तर हे सगळं बियाणं त्याला लागणाऱ्या निविष्ठा त्या आधीच खरेदी करून ठेवायचे आहेत आपल्याला. त्याला जे जे काय लागणार आहे ते 22 टीन हे तुम्हाला कुठल्याही रासायनिक दुकानामध्ये मिळते, काही अडचण नाही. कीटकनाशकची पिन आपण करू शकतो, तर व्यवस्थित ते केलं पाहिजे. गावचं म्हणून मिळतंय, इमिडाक्लोप्रिड घटक असतो त्याच्यामध्ये, त्यापासून खोड आळी ते का नाही त्याचं संरक्षण होतं. ते पण एका किलोला 1 mlच वापरायचं. 1 ml मध्ये तुम्ही 10 मिली पाणी घ्यायचं आहे आणि ते हळूवार ह्याच्यामध्ये टाकून अशीच प्रोसेस करायची. ही झाल्यानंतर 1 तासानंतर आपलाच ही जैविकची करायची. जैविक पहिला आपण ही बुरशीनाशक घेणार, ट्रायकोडर्मा. हे ट्रायकोडर्मा एका किलोला 5 ग्रॅमच वापरायचं आहे, त्याचं प्रमाण जादा नाही. साहेबांना माहीत आहे, तुम्ही साहेबांशी संपर्क साधल्यावर कुठं उपलब्ध होईल. आपल्या इथं विद्यापीठ आहे, तिथनं तुम्ही हे खरेदी. हे रासायनिक जे दुकानदार असतात ना त्यांच्याकडे हे मिळत नाही.
नाही नाही.
हे विद्यापीठनं ना नफा ना तोटा तत्वावर शेतकऱ्यांच्यासाठी खास उत्पादित केलेलं आहे. तर ह्या पद्धतीने हे असं हे मिळते.
थोडंच घ्यायचं 5.
ते 5 ग्रॅम घ्यायचं आहे एका किलोला. हे पण असं हे पसरून घ्यायचं आहे याच्यावर. त्याच्यानंतर स्फुरद उपलब्ध करून देणार आहे. सरांनी सांगितलं की फिक्स स्वरूपामध्ये स्फुरदची डिफिशियन्सी आहे इथं जादा. तर हे जीवाणू लावलं, ही जी सगळ्यांची प्रक्रिया केली का उत्पादनामध्ये 15 ते 20% वाढ व रासायनिक खतामध्ये तुम्ही 20% बचत करू शकता. हे लावल्यामुळं लगेच अपटेक करून देतात. तर हे आपण 25 ग्रॅम घ्यायचा हे एका किलोला, म्हणजे 10 किलोला 250 ग्रॅम हे घ्यायचं आहे, 20 किलोला अर्धा किलो घ्यायला लागणार आणि 30 किलोला तुम्हाला 750 ग्रॅम घ्यायला लागणार. तर हे पण अशा पद्धतीने हे ह्याच्यावर पसरून घ्यायचं आहे. ह्याच्यानंतर नत्र उपलब्ध करून देणारे जीवाणू, युरिया टाकला, युरियाच्या युरिया डायरेक्ट मिळत नाही, ते कशा पद्धतीने होत्यात सर का नाही त्यांच्या लेक्चरमध्ये सांगते. हे पण 25 ग्रॅम घ्यायचं आहे एका किलोला. अशा पद्धतीने हे घेऊन ह्याच्यावर हे पसरायचं आहे. त्याच्यानंतर आपलाच हे गुळाचं पाणी आहे, गुळाचंच पाणी का आपण वापरलंय की ह्याच्यामध्ये चिकटा असतो आणि जीवाणूचं खाद्य हे गुळाचं पाणी आहे. त्याच्यावर नुसतं हे फवारायचं. हे जर फवारायचं नसलं तर हातानं असं शिंपडं, नुसतं ओलं होईस्तवर त्या पद्धतीनं तुम्ही हे केलं ते बऱ्यापैकी हे ओलं होईस्तवर असं फवारायचं.
उगा थोडं. बर. परत हलवा.
आणि नंतर सुनील
सुनील जरा.
हे सगळे हे झाल्यानंतर हे आपलाच असं हे हलवायचं.
घोळायचं.
ह्याला पर्याय आपल्याकडे आता लिक्विड आले.
हा, लिक्विड पण आले.
हा, त्याच्यामुळं एवढं करीत बसायचं.
आता हे जे पण सांगतो तुम्हाला, आता हे पावडर बेस आहे ना, ते मशीन मध्ये अडकते. ते सांगतात की नुसतं मग थायरमची किंवा 22 टीनची करा. लिक्विड बेस मध्ये आलेलं आहे, साहेब म्हणतात लिक्विड बेस मध्ये अवेलेबल असेल.
आमच्याकडे ती महाजैविक त्याच्यामध्ये सगळं आहे कंटेंट.
हा. हा, ते तर तुम्ही लिक्विड का नाही 25 ml वापरू शकताय प्रति किलो बियाणाला. ते पण एक नंबर आहे. फॅन खाली.